Nashik शहरासह जिल्ह्यामध्ये अवैध दारूचा पुरवठा मोठ्या प्रमाणात होत असतो. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे Nashik जिल्हा हा गुजरात दमण या सीमेलगत आहे आणि यामुळेच अवैधरित्या दारू ही महाराष्ट्रात दाखल होत असते. अशाच दारू तस्करांवर राज्य उत्पादन शुल्काची करडी नजर असते. मात्र काल राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पथक अवैध दारूची तस्करी करणाऱ्यांचा पाठलाग करत असताना यामध्ये चालकाचा अपघाती दुर्दैवी मृत्यू झालाय. नक्की काय घडलं पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. मध्यरात्रीची वेळ, Nashik जिल्ह्यात काही ठिकाणी तुरळक पावसाच्या सरी बरसत होत्या. अशातच राज्य उत्पादन शुल्काला एक गुप्त माहिती मिळाली. ती माहिती म्हणजे चांदवड लासलगाव रस्त्यावर अवैधरित्या दारूची वाहतूक करण्यात येत असल्याची माहिती. ही माहिती मिळताच राज्य उत्पादन शुल्काचे पथक या ठिकाणी कारवाईसाठी दाखल झालं. यावेळेस त्यांनी लासलगाव पोलिसांच्या मदतीनं ही संयुक्त कारवाई करण्याचं ठरवलं. ही कारवाई करत असताना राज्य उत्पादन शुल्काच्या गाडीवर कैलास कसबे हे चालक होते. त्यांच्यासोबत लासलगाव पोलिसांचं पथक देखील होतं. अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनाचा पाठलाग करत असताना मध्यरात्रीच्या सुमारास हरणूल या ठिकाणी शेतात राज्य उत्पादन शुल्काची गाडी पलटी झाली आणि यामध्ये वाहन चालक असलेले कैलास कसबे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यासोबतच लासलगाव पोलीस स्टेशनचे दोन कर्मचारी देखील जखमी झाले. मात्र या संधीचा फायदा घेत दारू तस्कर त्या ठिकाणाहून फरार झाले. राज्य उत्पादन शुल्काचे चालक कैलास कसबे यांच्या मृत्यूची बातमी राज्य उत्पादन शुल्काला नक्कीच धक्कादायक होती. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास पोलीस करताय.
काल रात्री चांदवड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभाग Nashik यांच्या भरारी पथकाला एका काळ्या कलरच्या क्रेटा वाहनामध्ये सिल्वासा इथून गाडीमध्ये बेकायदेशीर दारू भरलेली आहे आणि ती पुढे नवसारी गुजरात राज्यामध्ये घेऊन जाणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून राज्य उत्पादन शुल्काच्या भरारी पथकाने Nashik शहरापासून तिचा पाठलाग सुरू केला होता. त्या पाठलाग करत असताना Nashik शहरातील द्वारका सर्कल आणि गरवारे पॉईंट या ठिकाणी त्यांनी सापळा देखील लावला होता, पण त्याची कुणबुण लागल्यावरून सदर काळी क्रेटा वाहन निफाडच्या दिशेने निघून गेले, पळून गेले आणि त्याचा पाठलाग त्या विभागाच्या भरारी पथकाने पुढे सुरू ठेवला होता. दरम्यान त्यांनी पोलिसांना देखील मदत मागितली होती. पुढे सदर काळे क्रेटा वाहन लासलगाव शहराबाहेरील रेल्वे गेटला आले असताना तिथे देखील त्याला पकडण्यासाठी भरारी पथकाच्या स्कॉर्पिओ वाहनातील दोन अंमलदार खाली उतरून वाहनाच्या दिशेने झेपावले असता सदर वाहन पुढे निघून गेले आणि तिथे पूर्वीपासून हजर असलेले दोन पोलीस अंमलदार सदर स्कॉर्पिओ वाहनामध्ये बसले. आता अशा प्रकारे स्कॉर्पिओ वाहनामध्ये दोन राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अंमलदार आणि दोन पोलीस अंमलदार असे चार लोकांनी पुन्हा तो काळ्या क्रेटा वाहनाचा पाठलाग पुढे सुरू ठेवला होता. चांदवड शहरापासून मनमाडच्या दिशेने 8 किलोमीटरला हरनुल या गाव शिवारातील एका ठिकाणी आल्यानंतर सदर स्कॉर्पिओ वाहनाने या काळ्या क्रेटा वाहनाला डाव्या बाजूने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला असताना काळ्या क्रेटा वाहनाने सदर स्कॉर्पिओ वाहनाला डाव्या बाजूला धडक दिली, धक्का मारला आणि सदर हे स्कॉर्पिओ वाहन हे रोडच्या खाली जाऊन अपघातग्रस्त झाले. सदर क्रेटा वाहन तिथून पुढे पळून गेलेले आहे आणि या अपघातग्रस्त वाहनातील स्कॉर्पिओ वाहनातील राज्य उत्पादन शुल्क विभागाचा चालक तो जागीच मयत झालेला आहे. इतर 3 अंमलदार हे जखमी झालेले आहेत. त्यांच्या जखमांच्या अनुषंगाने नजीकच्या दवाखान्यामध्ये त्यांच्यावर उपचार चालू आहेत. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार त्यांची तब्येत आता एकदम स्थिर आहे आणि सदर पळून गेलेल्या काळ्या क्रेटा वाहनाच्या अनुषंगानं आतापर्यंत झालेल्या तपासाच्या अनुषंगानं वाहनाचा क्रमांक असेल, वाहन कोणाच्या मालकीचं आहे आणि नेमके आरोपी कोण आहेत याच्या माहितीपर्यंत पोलीस पोहोचलेले आहेत. लवकरच आम्ही त्या आरोपींना देखील अटक देखील करणार आहोत. सदर प्रकरणाच्या अनुषंगाने चांदवड पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता या नवीन कायद्यानुसार खून, खुनाचा प्रयत्न आणि इतर संबंधित कलमानुसार चांदवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी कैलास वाघ हे करत आहेत.
मात्र Nashik जिल्ह्यामध्ये होणाऱ्या अवैध दारू तस्करीवर नक्की कुणाचा वरदहस्त आहे आणि अशा दारू तस्करांवर कठोरातील कठोर कारवाई होणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये हे आरोपी सापडतात का, पोलीस नक्की कशा पद्धतीने तपास करताय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. lokmat.com साठी किरण नाईक, Nashik.